काय भाया, इकडे येऊनच देऊ नको गाड्या. आम्हाला नाही चालून द्यायचं, आमचे वावर इथे, बाकी काही नाही, कोणाच काही नाही. अरे जाऊन त्यांना तिकडं बंद पाडायची, एक काही गरज नाही, कोणाची काही गरज नाही, कोण नाही का.
गावातल्या लोकांना सांगा, काय अडचण नाही.
नाही ना, सांगायचं काही नाही मामा, तुम्ही आम्हाला सांगितलं, आम्ही ऐकतो तुमचं.
गंगाधर गाडी.
आम्ही ऐकतो तुमचं, आता आम्ही बाहेरच्या गाडी गेलो तर.
हे बघ, इथं एकदा आम्हाला तर क्लिअर आहे, तुम्ही कुठं गाड्या घालायला
अय, येऊ दे.
एक बी गाडी इकडून आली नाही पाहिजे. तिकडं कुठं घाला, तिकडं कोणाच्या घराने, पण आमच्या इकडं नाही आली पाहिजे.
बरोबर आहे. तुम्ही असं प्रेमानं सांगा, तुम्ही डायरेक्ट दगड उचलून राहिले ना.
हे म्हणायचं मला. हा, नाही नाही, मग तेच आहे इथून पुढं.
इथून पुढे नाही ते आता जाऊ द्या
येऊ नको.
आणि आम्ही काही असं नाही की लांब राहिलाय, 24 घंटे इथंच आहे आम्ही.
आता. तुम्ही अहो तुम्हाला तुम्ही डायरेक्ट दगड मारू राहिले ना.
नाही नाही, येऊ नका देऊ गाडी.
असं नाही, भांडणाचा काही विषय नाही, भांडणं करायला नाही आलो मी इकडं.
गाडी
नाही नाही, गाडी इकडं आलीच नाही पाहिजे आता इकडं आली तर.
नाव काय तुमचं? नाव काय?
हा, मग नाटक आम्ही इथंच राहिला, नावाला काय, नावाला काय,
नाव काय तुमचं? बर.
गाडी आणू नका इकडं.
इथंच आहे आमच्या इथं.
इथं आहे का?
आता पुढचं संकट कोण मिटायचं? काय होणार आहे बाबा आता?
काहीच नाही,
बंद करायचा विषय का?
खलासच करून टाकू.
बंद झाल्याच्या नंतर काय होणार आहे? बबनला मजा आहे.
डायरेक्ट जा, डायरेक्ट.
हा.
घराकडे गाड्या गेल्या.
हमको जो होना तो आने नहीं है. अरे मला घेतो काय बाबा?
गाड्या मरणार.